पारगाव पाट्यावरती जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवराम लांडे या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालेत आणि आज माझ्या जिल्हा आपलं मंत्रालयामध्ये नरहरी झिरवाळ साहेबांना जर याच्यावर उडी मारायची वेळ येत असेल तर आपण या आदिवासींनी करायचं काय? माझी सगळ्या आदिवासींना विनंती आहे की बाबांनो, आता जागे व्हा, आता बास करा. आतापर्यंत आपण डोंगरांमध्ये जंगलामधून लय लपून राहिलो, पण आता जागे व्हा आणि रस्त्या रस्त्यावर उतरा. तर ही वेळ झिरवाळ साहेबांवर येत असेल तर माझ्यासारख्या अपंग माणसांनी कोणाकडे बघायचं? तर मी तुम्हाला आताही सांगतो, आज जर या माणसाला जर आपल्या तालुक्याचा आमदार केलं नाही ना, तर भविष्यात आपल्याला ही जनता पुढं कधीच पाऊल पुढं काढून देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तर मी तुम्हाला माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की देवराम लांडे साहेबांना कोणत्याही परिस्थिती आमदार करा. जर आज आज तुम्हाला सांगतो, आज आपला आमदार इथे असता तर हक्काने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी धरणं झाली असती. कुठल्याही संकटात देवराम लांडे जातीने लक्ष घालतायत. रात्री माझ्याच गावामध्ये एका महिलेला सर्पदंश झाला. सर्पदंश झाल्याच्या नंतर यांना सांगितलं, साहेब तुम्हाला सांगतो, सांगितल्यानंतर त्यांनी मंचरमध्ये फोन केला. अमोलदादा आणि लांडे साहेबांनी अमोल यांना फोन केला मंचरमध्ये. तिथून ते तातडीने पेशंट याला नेलं, ते आपलं वाशिमला नेलं. तर एवढं कर्तृत्व आणि दातृत्व जर दाता आपल्या पाठीमागे असेल ना, तर आपल्याला कोणाच्या बापाला घाबरायची गरज नाही. तर मी तुम्हाला सांगतो, लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे पीछे हैं.
लांडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
झिरवाळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
या झिरवाळ साहेबांना माझ्या आदिवासीची ताकद काय आहे हे आपण लवकरच दाखवून देऊ आणि झिरवाळ साहेबांना न्याय दिल्याशिवाय आपण राहणार नाही. तेवढं बोलतो आणि मी थांबतो. जय आदिवासी.
खरं तर किती साली झालं तुझं?
आता एकवीस वर्ष झाले.
एकवीस वर्ष झालं. मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. त्याचा कुठून पडला तू?
झाडावर.
झाडावरून पडला, कंबाडा मोडला. तो अजून असाच झोपू नये सर, वीस वर्ष झोपू नये. पण त्यांना आठवण का ठेवलंय का मी सस अध्यक्ष असताना लाल दिव्याची गाडी घेऊन ससूनला गेलो आणि ससूनला गेल्यानंतर ते डॉक्टरला सांगून त्याला मी जीवदान दिला. त्याचा कंबाडा मोडला, पण माझ्यामुळं तो आज वीस वर्ष जिवंत आहे, म्हणजे हयात आहे. त्यानं तीच आठवण धरले. माझ्या पोरांचा लगीन असू द्या, साखरपुडा असू द्या, आधी तर माझा मोर्चे त्याला नाही, माझ्या साहेबाला पाठिंबा द्यायला मला गेलं पाहिजे. म्हणजे अपंग माणसा पहिल्यापासून तो डबल ग्रॅज्युएट आहे, वीस वर्ष सर. त्याला लोकांना आठवला पड्या सारा माणूस सुद्धा आजच्या आंदोलनाला पाठिंबा देतो.